की आजचं जे आंदोलन आहे त्याला काही झालं, किती प्रसंग आला तर अंगाला पक्षाचा कासरा लावून घ्यायचा नाही. आणि आम्ही त्या मिनिटाला ठरवून टाकलं, वाटेल ते झालं तरी चालेल, पण ह्या गोष्टीत आपण जायचंय का त्या माणसांना न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काम करायचं. आमची साहेब तुम्ही इथं आलात, तुमचं शंभर टक्के आम्ही स्वागतच करतो. जे जे अपेक्षित आहे विजूला भाषण करण्यामध्ये मला आजही मूड नाही, मी काल सुद्धा भाषण करत नव्हतो, शेवटी सगळ्यांनी आग्रह केला म्हणून दोन मिनिटं बोललो. मला भाषण करण्यामध्ये इंटरेस्ट नाही. माझं फक्त या संदर्भात एकच म्हणणं आहे, अनेक लोकांची वेगवेगळे म्हणणे मतं असू शकतात, त्यांनी बोललं वावगं काही नाही, त्याच्यात चुकीचं काही नाही. तुम्हाला सुद्धा आल्यावर त्या मातेने सांगितलेली भूमिका तुम्ही ऐकली, तुमची भूमिका मांडली. आमची फक्त एकच विनंती आहे, चोवीस तास होऊन गेले आणि कोणताही अधिकारी काल कदाचित गावापर्यंत असेल, भीत असेल, घाबरत असेल म्हणून आला नसेल, पण आज तुम्ही हायवेला हायवेला आणि आजही सकाळपासून एखादा फॉरेस्टचा एखादा अधिकारी आला नाही, हे आम्हाला अजिबात मान्य नाही. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मिटिंगच्या निमित्तानं कलेक्टरकडे जात असतील, देवदत्तांनी काल कलेक्टरला आमच्या समोर दोन तीन फोन केले. कलेक्टरला सुद्धा तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून कलेक्टरला सुद्धा इथं आणलं पाहिजे आणि त्यांना ही बाजू कळलीच पाहिजे, अन्यथा आमच्या मनामध्ये जे शंका आहे की जे लोक म्हणतायत, तिकडे ते आई म्हणते का आपलं सगळं किती भाषण केलं तर त्याचा काडीचा उपयोग नाही, जोपर्यंत ज्याच्याशी बोलून काही घडणार आहे तो इथपर्यंत येत नाही तर आम्हाला त्याचं समाधान नाही. म्हणून माझी विनंती आहे, जर त्यांना इथं आणायचं असेल तुम्ही प्रयत्न करा, त्यांना फोन करा, विनंती करा, सांगा एकदा नॅशनल हायवे अडवलाय आणि एक दहा मिनिटासाठी अडवला असं नाही. आम्ही त्या सकाळी बसताना ठरवलंय, वाटेल ते झालं तर किती टाइम तुम्ही वाहतूक दुसरीकडून नेऊ शकता. आम्ही जोपर्यंत इथून वाहतूक परिपूर्ण येत नाही तोपर्यंत हलणार नाही असं आम्ही ठरवलं. मग झोपलो इथं तरी चालेल, पण या वेळेस न्याय घेऊनच पुढे जायचंय असंच सगळ्यांचं मत आहे. ते माझ्या एकट्याचं मत नाही, आपल्या सगळ्यांचं आहे. आता राहिला प्रश्न, मी कालही सांगितलं, आजही सांगितलं, आमदारांना सुद्धा मी स्वतः सांगितलंय का तुम्ही लोकांची अपेक्षा आहे, भावना आहे, तुम्ही सुद्धा इथं आलं पाहिजे. आणि ते थोडीशी काहीतरी तब्येत बरोबर नाही तरी पण ते म्हणाले येतोय.
त्याला हाना उलट. काय त्याला इलेक्शन आलं कसं काय तब्येत चांगली होती त्याची. अहो हाना आमदारालाच.
ते म्हणाले मी येतोय येतोय इथं येतोय.
मी माझं बघा, मी हे बघा, ऐका ऐका, दोन मिनिटं ऐका. मी मी माझं मा- ऐका, मी माझं कर्तव्य बजावलेलं आहे. शेवटी त्यांना जे काय वाटेल ते करतील. मी माझ्या बाजूने बोललो. धन्यवाद.
या या ठिकाणी एक थोडीशी सूचना आलेली, ऐका ऐका जरा. खासदार साहेब स्वतः आता कलेक्टरांना फोन लावतायत. आम्ही सूचना केली की तो त्या टायमाला तुम्ही कलेक्टर साहेबांना फोन लावताय.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.